वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. आपण सर्वांनी मिळून वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनासाठी प्रयत्न केल्यास आपलं पर्यावरण सुरक्षित राहील आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी एक सुंदर जग निर्माण होईल, असं आवाहन शालिवाहन पतसंस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण यांनी केलंय.
पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि प्रदूषण कमी करण्यासाठी वृक्षारोपण करणं अत्यंत आवश्यक आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या शहरीकरणामुळे आणि औद्योगिकीकरणामुळे नैसर्गिकरित्या झाडे कमी होत चालली आहेत. त्यामुळे हवामान बदलासारख्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतंय. वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप, मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच दरवर्षी पाचशे नवीन झाडे लावण्याची शालिवाहन पतसंस्थेची परंपरा कायम ठेवली आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वरिष्ठ अधिकारी शिवाजी घोडसे, वसुली अधिकारी रामदास संदलसे, व्यवस्थापक अझर शेख, सूरज शंकरे, जनसंपर्क अधिकारी नरेश सिकची, श्रीनिवास गोसावी, सुरेश लगाने, परीक्षित गोसावी, अरुणा पिल्लाई, देवीदास पूर्णपात्रे, विश्वास कावसानकर, रवींद्र डहाळे, तृप्ती बचाटे, उज्ज्वला म्हस्के आदींसह सर्व कर्मचाऱ्यांची विशेष उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.